शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या सातपूर गावच्या पारंपरिक भवानी मातेच्या यात्रा उत्सव 12 गाड्या ओढण्याचा मान यंदा कृष्णा निगळ यांना मिळाला असून या यात्रा उत्सवाच्या अध्यक्षपदी गोकुळ निगळ यांची निवड करण्यात आली आहे. सातपूर गावच्या दरवर्षी गुढीपाडव्याच्या दिवशी सायंकाळी 12 गाड्या ओढण्याच्या परंपरा आहेत. मंगळवारी 9 एप्रिलला यात्रोत्सव होणार असून 12 गाड्या ओढण्याचा मान निगळ या घराण्याकडे आहे. सातपूर त्र्यंबकेश्वर रोडवरील ESI hospital समोर मुख्य रस्त्यावर एकामागे एक अशा 12 गाड्या बांधल्या जातात. अर्धनारी नटेश्वर वेशभूषेमध्ये असलेल्या श्री गणेशा म्हणून संबोधले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी औद्योगिक वसाहतीतील संतोषी माता टेकडीवर भवानी मातेचं दर्शन घेऊन हा गणेशा 12 गाड्या ओढतो. सातपूर टाऊन पोलीस ते महानगरपालिका कार्यालयापर्यंत 12 गाड्या ओढण्यात येतात. दुसऱ्या दिवशी यात्रोत्सव कमिटीच्या वतीनं कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात येते. सातपूर यात्रोत्सव समितीच्या अध्यक्षपदी गोकुळ निगळ, उपाध्यक्ष दादा निगळ, दिलीप बंदुरे, कार्याध्यक्ष सुनील मोले, शिवाजी मटाले, सचिवपदी के के काळे यांची निवड करण्यात आली आहे. पत्रकार परिषदेत गोकुळ निगळ यांनी अधिक माहिती दिली.
सुमारे 1705 वर्षापासून सालापासून या आपल्या सातपूर गावामध्ये भवानी मातेची यात्रा भरते. गुढीपाडव्याच्या दिवशी ही खूप भव्यदिव्य अशी मोठी यात्रा असते. या यात्रेनिमित्त सातपूर परिसरातील सर्व महिला या पाडव्याच्या दिवशी पुरणाचा नैवेद्य घेऊन देवीला दाखवतात व संध्याकाळी 5:30 वाजता निगळ गल्लीमधून गणेशाची संवाद अशी मिरवणूक निघती. सर्व देवदेवताचं दर्शन घेऊन शेवटी 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम असतो. या ठिकाणी 5:30ला त्र्यंबक रोडवरती 12 गाड्या बांधलेल्या असतात. तो 12 गाड्याचा कार्यक्रम आयोजित केला जातो. आणि दुसऱ्या दिवशी कुस्त्यांची विराट अशी दंगल देखील भवानी मातेच्या गडाच्या पायथ्याशी ठेवली जाते. त्या ठिकाणी मी बऱ्याचशा या परिसरातील पैलवानांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं कौशल्य दाखवण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावं. आणि ह्या 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर गणेशाची संवाद मिरवणूक निघून परत गणेशा निगळ गल्लीमध्ये येतो आणि नंतर 10 वाजेला आम्ही दर्ग्यावरती चादर चढून त्या कार्यक्रमाची समारोप करतो. तर या यात्रेसाठी सर्व परिसरातील सर्व नागरिक, सर्व गावकरी, सर्व मंडळं अहोरात्र प्रयत्न करून ती यात्रा आपल्याला चांगली चांगली कशी करता येईल यासाठी सर्व प्रयत्न करतात. आणि ह्या पश्चिम भागामध्ये खूप मोठी अशी भव्यदिव्य अशी यात्रा ही भरती. सर्व महिला, बालगोपाळ किंवा पुरुष वर्ग अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहतो. मी मीडियाचे देखील आभार मानतो की त्यांनी हा यात्रेचा मेसेज सर्वीकडे देऊन आपली चांगली यात्रा कशी होईल यासाठी प्रयत्न करावे. यासाठी सातपूर गावकऱ्यांच्या वतीने माझे अध्यक्ष म्हणून निवड केली, मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि उपाध्यक्ष म्हणून दादाभाऊ रामचंद्र निगळ, दिलीपभाऊ भंदुरे, त्यानंतर कार्याध्यक्ष म्हणून सुनीलभाऊ मौले, शिवाजीराव मटाले, सचिव म्हणून के के काळे यांची निवड करण्यात आली. मी नक्कीच ग्वाही देतो की जो काही सातपूरकरांनी आमच्यावरती विश्वास टाकला, आम्ही खूप चांगली यात्रा करण्याचा प्रयत्न करू. यासाठी सर्वांचं आम्हाला सहकार्य लागेल आणि नक्कीच या वर्षीची यात्रा ही खूप भव्यदिव्य अशी होईल अशी मी विनंती करतो.
नक्कीच खूप आनंद होत आहे याबद्दल. मी सर्व गावकऱ्यांचे आणि भाविकांचे आभार व्यक्त करतो. हा सोहळा यथोचित पार पाडावा अशी मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो. जगदंबा माते की जय.
या यात्रा उत्सवासाठी महापालिकेकडून सातपूर ग्रामविकास मंडळाच्या वतीनं जोरदार तयार करण्यात आली असून पत्रकार परिषदेमध्ये शांताराम निगळ, सुनील मोले, अनिल मोले, तुषार काळे, भिवानंद काळे, दौलत निगळ, विलास निगळ, सचिन घाटोळ, लक्ष्मण घाटोळ, हिरामन बनवणे, अनिल निगळ, विलास निगळ, राजाराम निगळ, गणेश निगळ, सातपूर ग्रामविकास मंडळ ग्रामस्थ हे यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.